आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपल्या सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, बाजारतळावरील जागा राम मंदिराचीच आहे आणि मंदिराचीच राहणार. बापू माने यांना मोका लावून तडीपार करा, नंदकुमार ताडे यांचं वक्तव्य. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील बाजारतळावरील ताडे यांच्या मालकीची आणि श्रीरामाच्या मठाच्या जागेवर काही दिवसांपासून वाद सुरू झाल्यानं नागरिकांची चांगलीच करमणूक होत असली तरी राम भक्तांच्या भावनेला ठेच पोहोचत असल्याचं नागरिकांचं मत आहे. सामाजिक कार्यकर्ते बापू माने व चंद्रनंदन ताडे यांनी नंदकुमार ताडे यांच्यावर आरोप केल्यानं आज नंदकुमार ताडे यांनी राम मंदिरामध्ये पत्रकार परिषद घेऊन आपली बाजू मांडली. बोलताना ते म्हणाले,
श्रीगोंदा राम मंदिराचा विषय बाप्पू बाबा माने आणि चंद्रनंदन ताडे यांनी ती माझ्यावर आरोप केलेले आहेत आणि या जागेच्या संदर्भामध्ये अकरा एकवीस ही जागा वैयक्तिक आमची आहे, परंतु वैयक्तिक जागा त्यांची नाही. ही प्रभू रामचंद्राच्या नावावर खरेदीकृत आहे आणि ती जी जागा आहे ती जमीन होती आणि ती जमीन राम मंदिराचं पालन पोषण करण्यासाठी असणारी जमीन अकरा एकवीस, त्याच्यावर ऊस असं काही उत्पन्न घेऊन त्या काळी राम मंदिराचं पालन पोषण होतं. आता बाप्पू माने मा माने आणि चंद्रनंदन ताडे म्हणले की नंदू ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे व यांच्या घरच्यांनी आम्हाला हाणलं, पण ही संपूर्ण खोटं आहे. रूपचंद गंगाधर ताडे यांनी आजोबाला बोगस वारस लावले आणि आमची सर्व जमीन लाटण्याचा कार्यक्रम त्यांनी केलेला आहे, परंतु त्यांची असणारी राम मंदिरावरची नोंद ही बी खोटी आहे.
धाकू सखाराम ताडे, धोंडीराम सखाराम ताडे ही दोघं सख्खे भाऊ. धाकू खाटकारला मुलगा नाही, पण त्यांनी चुकीचा आरोप दाखवलाय की मुलाचा मुलगा. धाकू खाटकाला मुलगाच नाही तर मुलाचा मुलगा कसा होईल हा प्रश्न आहे. त्यांनी मला एवढं सांगावं की धाकू खाटकाला मुलगा नाही आणि मुलाचा मुलगा कसा होईल. ही खोटं चाटाळपणा लावून त्यांनी या श्रीराम मंदिराची जमीन लाटण्याचा कार्यक्रम लावलेला आहे. तरी मी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि नितेश राणे यांची ही पत्रकार परिषद झाल्यानंतर उद्या तुमच्या बातम्या लागल्यानंतर ही घेऊन तातडीने गाठ घेणार. तो जो राम मंदिराला आडवा येण्याचं काम करीन आणि खोटे आमच्यावर आरोप करण्याचं काम करीन, त्यांच्यावर गुन्हे किती ही काढून त्यांच्यावर मोकाट पद्धतीने गुन्हे दाखल करण्याचं काम मी मंत्रिमंडळाला करायला लावीन. प्रभू रामचंद्रासाठी उद्याच्याला ती मला धमक्या देतात की तुला मारून टाकीन, अमकं करीन, तमकं करीन, पण मला उद्या माझ्या केसालाही धक्का लागला तर त्याची जबाबदारी पुरीता बापू माने यांच्यावर राहील. आणि या प्रभू रामचंद्राच्या जागा ही प्रभू रामचंद्राची राहण्यासाठी आणि खरेदी खत चारची कमिशनरकर नोंद आहे, ही जागा प्रभू रामचंद्राची आहे आणि ती सब रजिस्टर साहेबांनी चुकीचा कारभार केलेला आहे. तर त्यांच्यावर बाप्पू माने, तो नंदन ताडे आणि ती दोन साक्षीदार यांच्यावर आज गुन्हा नोंद करता साहेब गुन्हा नोंद नाही झाल्यास माझं आमरण उपोषण पोलीस स्टेशनच्या दारामध्ये पुढच्या आठवड्यात म्हणजे याचा पुढचा गुरुवार, त्या गुरुवारपासून अन्न त्याग पाणी त्याग करून माझं उपोषण तुझं चालू होईल. पण ही जागा ही राम मंदिराचीच आहे आणि राम मंदिराचीच राहणार. मी बाप्पू मान्यासारख्या गुंडाच्या घशामध्ये जाऊन देणार नाही म्हणजे नाही. ही मंदिराचीच जागा आहे.
आपण आपल्या पदाचा गैरवापर केला असं सांगितलं.
माझ्या पदाचा कुठंच गैरवापर केलेला नाही, मंदिराच्या जागेसाठी वापर केलेला आहे. नाही नाही मी अशा पद्धतीचा, अहो माझ्या पोराच्या घरामध्ये आमच्या बापल्याकडे भांडण लावले होते बाप्पू मानेने. माझ्या पोराला म्हणायचा तुझ्या बापाच्या नावावर वीस गुंठे करतो मी बाकी जमीन घेतो. आमच्या बापल्याकामध्ये भांडण लावले, त्याच्या गाडीमध्ये पोराला घेऊन जात होता, पोरग रात्री दोन दोन तीन तीन वाजता येत नव्हतं. माझा येणा झाला, मला आम्हाला नवरा बायकोला झोप येत नव्हती. मग असा गुंडा आम्हाला त्रास देत असत, असा माणूस आम्हाला त्रास देत असत तर आम्ही का नाही त्याची तडीपारीची मागणी करावं? त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ना. नाही नाही मंदिराची जागा, मंदिराची वीस गुंठे जागा म्हणजे ते खरेदी करणार आणि खरेदी खताप्रमाणे खरेदी करताना त्यातली जागा आमच्या पोराच्या नावावर, माझ माझ्या नावावर करणार. तेव्हा माझ्या बापाला सांग. मग त्याला मी त्याच्या हातावर गेलो नाही म्हणून त्यांनी त्या गुंठ्याची खरेदी मारली, पण त्याची खरेदी मारता येत नाही. पण सब रजिस्टर साहेबांनी ही चुकीची खरेदी मारल्यामुळं सब रजिस्टरवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी माझी हात जोडून नम्र विनंती आहे.
या झालेल्या पत्रकार परिषदेस नंदकुमार ताडे, काळूराम ताडे, प्रकाश ताडे, शिवराज ताडे, धनंजय ताडे, वैशाली ताडे आदी उपस्थित होते. गुन्हेगारी प्रवृत्ती असणारी व्यक्ती धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत असून याचा बंदोबस्त करणं गरजेचं असल्याचं नंदकुमार ताडे यांनी बोलताना म्हटलं आहे. एकूणच काय तर श्रीराम मंदिराच्या जागेवरून पेटलेला वाद विझण्याचे नाव घेताना दिसत नाही. यातमधून योग्य तो बोध दोन्ही बाजूच्या मंडळींनी घेण्याची आवश्यकता असल्याचं राम भक्तांचं मत आहे. यातून नक्कीच ते बोध घेतील अशीच अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.